Welcome to Vedgarbha Ayurveda Panchakarma and Fertility Clinic. Me doctor Pallavi Chinde, एक आयुर्वेदा गायनेकोलॉजिस्ट आहे. मी स्त्रियांचे जे काही प्रॉब्लेम्स असतात त्यामध्ये आयुर्वेदा ट्रीटमेंट प्रोव्हाइड करते. आमच्या क्लिनिकमध्ये आम्ही बेसिकली इन्फर्टिलिटी म्हणजे वंध्यत्व, ज्या ज्या स्त्री किंवा स्त्री पुरुषांमध्ये गर्भधारणा राहण्यासाठी प्रॉब्लेम्स येतात, जसं की स्त्रियांमध्ये ट्युबल ब्लॉक असतो, लो AMH असतं, इम्प्लांटेशन होण्यासाठी प्रॉब्लेम्स येतात किंवा वारंवार गर्भपात होतात, अशा सर्व केसेसमध्ये आम्ही आयुर्वेदिक पद्धतीने उपचार करून नैसर्गिक गर्भधारणा राहण्यासाठी हेल्प होईल अशी ट्रीटमेंट या ठिकाणी देतो. तसेच पुरुषांमध्ये स्पर्म काउंट कमी असणं, स्पर्ममध्ये मोटिलिटीचा प्रॉब्लेम असणं किंवा अजून ज्या काही समस्या असतात त्यामध्ये आम्ही आयुर्वेदिक पद्धतीने उपचार करून एक नॅचरल प्रेग्नन्सी त्या जोडप्याला राहील यासाठी प्रयत्न करत असतो. याशिवाय ज्या स्त्रियांच्या समस्या असतात, ज्यामध्ये मासिक पाळी अनियमित असणे, पीसीओडी, पीसीओएस यासारखे प्रॉब्लेम्स असतात, हार्मोनल इम्बॅलन्स असतो, यासारख्या गोष्टींसाठी देखील आम्ही आयुर्वेदिक पद्धतीने उपचार या ठिकाणी देत असतो. यासोबतच स्त्रियांमध्ये आता आढळणारे एंडोमेट्रिओसिस आहे, ॲडेनोमायोसिस आहे, गर्भाशयातील गाठी आहेत, या सर्व गोष्टींसाठी देखील शस्त्रक्रिया न करता आयुर्वेदिक पद्धतीने हे आजार कसे बरे करता येतील यासाठी आमचा फोकस कायमच असतो. याशिवाय जे लाईफस्टाईल डिसऑर्डर्स असतात, जसं की थायरॉइडचे प्रॉब्लेम्स आहेत, वजन वाढणं, वजन कमी होणं यासारख्या समस्या आहेत, त्वचेचे काही प्रॉब्लेम्स आहेत, केसांच्या समस्या आहेत, या सर्व गोष्टींसाठी आमच्याकडे आयुर्वेदिक पद्धतीने उपचार केले जातात. आमच्या वेदगर्भ आयुर्वेद क्लिनिकमध्ये आम्ही पंचकर्माची ट्रीटमेंट या ठिकाणी देत असतो. पंचकर्म म्हणजे काय, तर यामध्ये मेन ज्या 5 गोष्टी असतात, ज्यामध्ये वमन, विरेचन, बस्ती, नस्य, रक्तमोक्षण यांचा समावेश होतो. वेगवेगळ्या आजारांसाठी वेगवेगळ्या अवस्थांनुसार पंचकर्माची जी ट्रीटमेंट आहे ती आम्ही या ठिकाणी देत असतो. यासोबतच वेलनेस पॅकेजेस, ज्यामध्ये फुल बॉडी मसाज असतो, स्टीम बाथ असते, पायांचा मसाज असतो, नस्य, शिरोधारा या ज्या ट्रीटमेंट्स आहेत त्या देखील आमच्या क्लिनिकमध्ये प्रोव्हाइड केल्या जातात. बेसिकली आमची जी स्पेशालिटी आहे आयुर्वेदा फर्टिलिटी क्लिनिक म्हटल्यानंतर यामध्ये आम्ही बीजशुद्धीपासून गर्भधारणा झाल्यानंतर आणि त्यानंतर सुद्धा आफ्टर डिलिव्हरी केअर जी असते त्यामध्ये पूर्णतः आयुर्वेदिक पद्धतीने या ठिकाणी उपचार देत असतो. बीजशुद्धी म्हणजे काय, तर ज्या वेळेला एखादं जोडपं गर्भधारणा राहण्यासाठी प्लॅनिंग करत असतं त्यावेळेला ती गर्भधारणा नैसर्गिक पद्धतीने व्हावी आणि जो काही गर्भ असेल, जे बाळ असेल ते उत्तम प्रतीचं, शारीरिक मानसिक लेव्हलवरती ते एक सुदृढ बालक आपल्याला मिळावं यासाठीची जी प्रक्रिया असते ती गर्भधारणा ठेवण्याच्या 3 महिने अगोदरपासूनच सुरू केली पाहिजे. त्याला जे म्हणतात ते बीजशुद्धी. तर बीजशुद्धीमध्ये पंचकर्माद्वारे देहशुद्धी करून आपण त्या ठिकाणी उत्तम क्वालिटीचं बीज तयार व्हावं आणि त्यातनं एक नैसर्गिक गर्भधारणा राहावी, 9 महिने ती गर्भधारणा व्यवस्थित त्या बाळाची वाढ व्हावी यासाठीची असलेली गर्भसंस्कारची ट्रीटमेंट आणि आफ्टर डिलिव्हरी म्हणजे डिलिव्हरीच्या नंतर जे असते सुतिका परिचर्या ही आपण या ठिकाणी प्रोव्हाइड करत असतो. पंचकर्माच्या ट्रीटमेंट सोबतच उत्तरबस्ती ट्रीटमेंट ही आमची स्पेशालिटी आहे. स्त्री किंवा पुरुषांमध्ये जे काही प्रॉब्लेम्स असतात, स्त्रियांमध्ये विशेषतः गर्भधारणा राहण्यासाठीचे जे प्रॉब्लेम्स असतात, ट्युबल ब्लॉक आहे, एंडोमेट्रियम म्हणजे गर्भाशयाचं अस्तर जे आहे त्याची जाडी जी आहे ती वाढत नसते, त्यामुळे गर्भधारणा होण्यासाठी प्रॉब्लेम्स येतात, अशा केसेस आहेत. किंवा अंगावरनं जास्त जाण्याचे प्रॉब्लेम्स असतात, गर्भाशयातील गाठी असतात किंवा लघवीच्या काही तक्रारी असतात, त्यामध्ये उत्तरबस्तीची ट्रीटमेंट आपण प्रोव्हाइड करतो. पुरुषांमध्ये जे काही युरिनचे प्रॉब्लेम्स असतात, सोबतच स्पर्म काउंट कमी असणं, त्यामध्ये मोटिलिटीचा इश्यू असणं, यासाठी देखील उत्तरबस्ती ट्रीटमेंट आपल्याकडे अवेलेबल आहे. आपल्याकडे केले जाणारे पंचकर्म ट्रीटमेंट्स जे आहेत ते अत्याधुनिक जी पंचकर्माची उपकरणं आहेत ती यासाठी वापरली जातात आणि यासाठी जे थेरपिस्ट असतात ते देखील ट्रेन थेरपिस्ट आपल्याकडे असतात. जर तुम्ही एक चांगल्या पद्धतीची आयुर्वेदिक ट्रीटमेंट, ऑथेंटिक आयुर्वेदा ट्रीटमेंट शोधत असाल तर तुम्ही आमच्या क्लिनिकला नक्कीच व्हिजिट करू शकता. त्यासाठी तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता किंवा आमच्या वेबसाईटवरती जाऊन अपॉइंटमेंट बुक करू शकता. धन्यवाद.